द हिंदू फाउंडेशनच्या वतीने तसेच पुणे जिल्हा हौशी शरीरसौष्ठव संघटना, Federation of Body Building and Physique Sport Pune यांच्या सहकार्याने 16 फेब्रुवारीला लोकमान्य नगर जॉगिंग पार्क येथे प्रतिष्ठेची पुणे श्री स्पर्धा रंगणार आहे. सर्व युवकांना आकर्षित करणारा पुणे श्री 2025चा मानकरी या स्पर्धेत निश्चित होईल. त्याचबरोबर आणखी 4 टायटल्सचे मानकरीही या स्पर्धेत निवडले जाणार आहेत. ही माहिती द हिंदू फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
द हिंदू फाउंडेशनच्या वतीनं ज्या शरीर सौष्ठव स्पर्धा आहेत, किती वर्ष झालं या स्पर्धा तुम्ही घेता आणि यंदाच्या वर्षी काय वेगळेपण आहे?
आपण द हिंदू फाउंडेशनच्या वतीनं गेल्या 16 वर्षापासून पुणेश्री ही मानाची बॉडी बिल्डिंग स्पर्धा आयोजित करत असतो. या वर्षीसुद्धा मंगळवार रविवार दिनांक 16 फेब्रुवारीला लोकमान्य नगर जॉगिंग पार्क या ठिकाणी ही पुणेश्री बॉडी बिल्डिंग स्पर्धा होणार आहे. याच्यामध्ये कोणत्याच देशामध्ये अशी स्पर्धा होत नाही, परंतु आपल्या स्पर्धेमध्ये 5 टायटल्स असतात. यावर्षी नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ नावाने एक टायटल आहे. त्याच्यानंतर चंद्रकांतदादा पाटील द हिंदूश्री नावाने एक टायटल आहे. नामदार माधुरीताई मिसाळ वुमेन फिजिक्स श्री या नावाने एक आहे. आमदार हेमंत भाऊ रासने श्री या नावाने एक आहे. अशा 5 टायटल आहेत. 5 लाख रुपयांची रोख बक्षीस या स्पर्धेमध्ये असतात. हे वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील सर्वात जास्त बॉडी बिल्डर सहभागी होतात. या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त बक्षीस दिले जातात. नॅशनल स्पर्धा असल्यासारख्या ट्रॉफी आम्ही या ठिकाणी देतो. प्रत्येक खेळाडूला टॉप, टी शर्ट, सहभागी प्रत्येकाला टी शर्ट, रोख पारितोषिक, प्रमाणपत्र हे आम्ही या स्पर्धेमध्ये देत असतो. येणाऱ्या 16 तारखेला फेब्रुवारीच्या 5 वाजता स्पर्धेला प्रारंभ होणार आहे.
चंद्रकांत दादा पाटील असतील, आमदार माधुरी मिसाळ असतील किंवा हेमंत रासने असतील, यांच्या नावाने तुम्ही जे किताब दिले त्यांना बक्षिसं काय काय असणार?
याच्यामध्ये पुणेश्री 2025चा जो किताब मिळेल त्याला 25,555 रुपयाचं रोख पारितोषिक आहे. त्याच्यानंतर नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या नावाने जे टायटल आहे त्याला रोख 11,111 रुपये बक्षीस आहे. चंद्रकांतदादा पाटील यांच्या नावाने जे टायटल आहे त्याला 11,111, माधुरीताई मिसाळ यांच्या नावाने जे टायटल आहे त्यालाही 11,111 आणि आमदार हेमंत रासने यांच्या नावाने जे टायटल त्यालाही रोख 11,111 ट्रॉफी, प्रमाणपत्र हे देऊन गौरवण्यात येणार आहे.